शिरोळ विधानसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी गणपतराव आप्पासाहेब पाटील. आपणापैकी अनेक जण मला दादा असे आपुलकीने म्हणतात. ही हाक एक जबाबदारी आणि विश्वास आहे. दिवंगत आप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांनी दाखवलेल्या मार्गावरून गेली सहा दशकं माझी वाटचाल सुरू आहे. तुमच्या प्रेमामुळं ती न थकता ताज्या टवटवीत गुलाब फुलाप्रमाणे सुरू आहे. वाढीच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक काट्याला बगल देऊन गुलाब खुलतो, तशी लोकहिताची कारकीर्द मी प्रेम, श्रद्धा, निष्ठा आणि आपुलकीने फुलवली आहे. अठरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा स्वातंत्र्याचा चौथा दिवस माझी जन्मतारीख. माझ्या वडिलांनी गांधीजींचे खेडी समृद्ध करण्याचे स्वप्न आपले मानले आणि त्यासाठी हे एकमेव क्षेत्र असल्याचे जाणले आणि पुढं तशीच माझी जडणघडण झाली. पुढचा काळ संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेचा, सारे पाटील साहेब आमदार होण्याचा, काँग्रेस आणि समाजवादी विचार रक्तात भिनण्याचा होता. नियतीत जणू मला घडवत होती. आजच्या काळाचे आव्हान पेलण्यासाठी तो काळ जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, एस एम जोशी, नानासाहेब गोरे, यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादा पाटील, आप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, खासदार दत्ताजीराव कदम यांच्या विधायक कार्याचा होता. दैन्य, दारिद्र्य, अनारोग्य, शिक्षणाचा अभाव, पोटभर अन्नाची ददात आणि आयातीवर अवलंबून असलेल्या समाजाच्या पोटाची भूक भागवण्यासाठीच्या आव्हानाचा. त्या काळात या मंडळींनी सहकारातून समृद्धी आणली. हे शिकत शेतीत राबणारा मी परस्परच या कार्याचा भाग बनलो. समाजाचे प्रश्न सामूहिक प्रयत्न, विश्वास, निष्ठा आणि नियोजनबद्ध प्रयत्नांनी कसे सोडवतात याचे प्रशिक्षण मला घरातूनच मिळाले. साहेबांची तीन टर्मची आमदारकी आणि श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या निमित्ताने गावोगावचे प्रश्न मला समजले. त्यावरील मार्ग मी माझ्या परीने शोधले. कालांतराने शेतकऱ्यांच्या आयुष्यात सुखाचा प्रकाश आणणारा हा सूर्य लोपला आणि अंधारून येऊ नये म्हणून पणती बनून मी कार्यरत झालो. आजपर्यंत देश आणि राज्य पातळीवर नावाजलेल्या संस्थांचे आणि केंद्र राज्य सरकारचे अडुसष्टहून अधिक पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळाले. तरीही आव्हाने असतातच. माझ्यापुढं सगळ्यात मोठं आव्हान उभं होतं ते क्षारपडीचे. कृष्णा आणि पंचगंगेच्या अतिपाणी आणि रासायनिक खते वापराने हा प्रश्न निर्माण झाला आणि त्यावर खर्च करूनही शिवाय शासन स्तरावरील उदासीनतेमुळे फारसा फरक पडत नाही अशी जनभावना झाली. गेल्या पंचवीस वर्षात पंचवीस हजार एकरावर ही समस्या उत्पन्न होऊन शेतकऱ्यांच्या घरात दैन्याची, नापिकीची परिस्थिती डोकावू लागली. हे आव्हान आपल्या सर्वांच्या मदतीनं पेलायचा मी निर्णय केला.
जमिनी पुन्हा उत्पादनाखाली आणण्यासाठी सारे पाटील साहेबांच्या जयंतीपासून क्षारपणमुक्त जमीन प्रकल्प सुरू केला. शेडशाळ, आलास, अर्जुनवाड, गणेशवाडी आणि लगतच्या कर्नाटकातील गावात हे कार्य सुरू केले. पंचवीस वर्ष जमिनी क्षारपड का राहिल्या याचा अभ्यास केला. सच्छिद्र निचरा प्रणालीचा वापर करण्याचे ठरले. खर्च करायला लोकांची मानसिकता तयार करावी लागली. एकरी एक लाख कर्जाला डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे कर्ज दिले. आपल्या योग्य कार्याची दखल भारतीय क्षारपड जमीन सुधारणा संशोधन समिती नवी दिल्ली यांनी घेतली. आज जेव्हा शेडशाळ, गणेशवाडी, अर्जुनवाड, बुगनाळ यामधील शेतकऱ्यांना भेटतो तेव्हा कोणी सांगतो त्यावेळी आम्हाला कर्ज देत नव्हते, पण आम्ही वर्षात निम्मे कर्ज फेडले. एकरी उत्पन्न मोठ्या प्रमाणावर वाढले. जिथे काहीच पिकत नव्हता तिथे मी घेवडा घेतो. कुणी ऊसाच्या आंतरपिकात कोथिंबीर, भाजीपाला करून ऊस लागवडीचा खर्च बाहेर काढतो. आव्हान मोठं आहे. पंचवीस हजार एकर क्षेत्र पुन्हा उपजाऊ करायचं आहे. त्यातले दहा हजार एकरवर आपण यशस्वी झालोय. ही आपलीच नव्हे सगळ्या देशाची समस्या आहे. ती सुटायला आपले तंत्र इतर राज्य आणि देशही जाणून घेत आहेत. तेही यशस्वी झाले तर आपण सगळे मिळून जगाची भूक भागवू. तालुक्यातील सगळ्याच शेतीला क्षारपडीचा धोका असल्यानं शासनानं शेतामधून एकच ड्रेन लाईन काढून प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या रानातील पाणी बाहेर काढायला जोडायची व्यवस्था करण्याची गरज आहे. त्यासाठी तिथं आपल्या हक्काचा माणूस राज्याच्या विधानसभेत धोरण ठरवण्यासाठी असायला हवा. तुम्हालाही तसंच वाटतं ना? ग्रामीण विकास, जीवनमान उंचावणं, सुविधा निर्माण करणं, रोजगार उपलब्ध करून देणं, आरोग्यासह इतर आव्हानं मी माझ्या दैनंदिन कार्याचा भाग बनवले आहेत. म्हणूनच तालुक्यातील शेतीत उत्पन्न वाढीला माझा पुढाकार असतो. त्यासाठी जमीन सुपीक बनली पाहिजे. मी आणि तुम्ही ती बनवत आहोत. ऊस, सोयाबीन, गहू, द्राक्ष आणि पॉलीहाऊस चेन प्रोडक्शन, ऊसाचे विक्रमी एकरी एकशे चव्वेचाळीस पॉईंट सहा मेट्रिक टन उत्पादन, फुलं, शिमला मिरची, परदेशी भाज्यांचे उत्पादन आणि परदेशात बाजारपेठ मिळवणं, लाखो फुलांचे स्टोरेज हे प्रयोग तुमच्या मदतीनंच दत्तभूमीत यशस्वी झाले. दत्त समूहानं येथे सहकार, शेती विकास केला, तशी शिक्षणाची गंगा आणली. Shri Datta polytechnic college, I T I इंजिनिअरिंगमध्ये दर्जेदार आणि ज्ञानवंत पिढी घडली. त्यांच्या नोकरीचा प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी जॉब फेअर घेतले. त्यात प्रत्येक वेळी आठ ते दहा हजार युवा सामील होऊन तालुक्यातील मुलं मुली जागतिक कंपन्यांमध्ये नोकरीला लागले. केवळ नोकरीवर इथली मुलं बाहेर पाठवण्यापेक्षा इथं उद्योग आणणं, या तालुक्यातच या मुलांना उद्योग उभारणीसाठी माझे प्रयत्न असतील. कॅन्सरबद्दल उडालेल्या गहजवानंतर आपण तपासणी शिबिरे, उपचाराचा धडाका लावला. ट्रस्टच्या दवाखान्याने यात मोलाची कामगिरी बजावली. महापुराने दोन हजार पाच सालापासून शिरोळ तालुक्याला सर्वाधिक फटका बसला. यावर कायमचा तोडगा काढण्यासाठी जागृत लोकप्रतिनिधी विधिमंडळात बोलले पाहिजेत आणि संकट काळात मदतीलाही आला पाहिजे. दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि यंदाही मदतीला धावणं माझ्या हाती होतं. पावसानं थैमान घातलं, सगळीकडे पाणीच पाणी होते. लोकांना राहणं जगणं अडचणीचं होतं. सुरक्षित स्थलांतर आणि पूरग्रस्तांना आधाराची गरज होती. संकटात मागं राहायचं नाही ही सारे पाटील साहेबांची शिकवण म्हणून एकीकडे लष्कर, नौदलाचे जवान तर दुसरीकडे कारखान्याची फौज खांद्याला खांदा लावून झटली. तेरा गावातील हजारो पूरग्रस्तांना भोजन, वैद्यकीय मदत, चोवीस गावातील संपर्क तुटला. कुरुंदवाड बस्तवाडला हेलिकॉप्टरने पाणी, बिस्किटं, धान्य, जनावरांच्या चाऱ्याची सोय करण्यात कुठं आपण मागे राहिलो नाही. कारखान्याचा संपर्क, गावागावातील आपले नेटवर्क उपयोगात आले. आता पूरबाधित क्षेत्रातील पीक पद्धतीवर शेतकऱ्याचे नुकसान होऊ नये असे आपण सातत्याने संशोधन करत आहोत. या कार्यामुळेच विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीने माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिली आहे. हाताचा पंजा हे चिन्ह घेऊन मी आपल्या बळावरच या मैदानात नव्या युवकाच्या तंदुरुस्तीने आणि विश्वासाने उतरतोय. मी अत्यंत समाधानाने, प्रामाणिकपणे समाजातील सर्व घटकांच्या आणि संपूर्ण न्याय देण्यासाठी पुढचं आयुष्य खर्चणार आहे. कोणावरही टीका टिप्पणी हे माझं उद्दिष्ट नाही. काँग्रेसवर निष्ठा ठेवून इथल्या तरुणांना इथेच उद्योग रोजगार उभा करण्यासाठी माझी साथ असेल. त्यासाठी तुमची साथ हवी आहे. या विधानसभेला मला विजयी करण्यासाठी आपले बहुमोल मत आवश्यक आहे. हुकुमशाही, संविधान विरोधी शक्तीच्या विरोधात राज्यात बळ एकवटलं आहे. परिवर्तनाचे वादळ उठले आहे. तुम्ही, आम्ही, आपण सारे या परिवर्तनाच्या वादळाचे शिलेदार म्हणून ही लढाई आपल्या शिरोळमध्ये लढूया. केवळ मला नाही तर काँग्रेसला विजय करूया. धन्यवाद.